आज आपण रसायनशास्त्रातल्या तीन खूप महत्त्वाच्या संकल्पना बघणार आहोत.
हो, आम्ल, आम्लारी आणि क्षार.
बरोबर. आपल्या स्रोतांमधनं यांचे गुणधर्म, प्रकार, उपयोग सगळं दिलंय. तर आज आपण हे सगळं जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच. आणि गंमत म्हणजे हे फक्त प्रयोगशाळेतले विषय नाहीत.
अगदी, आपल्या रोजच्या जीवनातले आहेत, स्वयंपाकघरापासून ते अगदी आपल्या पोटापर्यंत.
बरोबर.
चला तर मग सुरुवात आम्लांपासून करूया, म्हणजे ॲसिड्स.
हम्म.
आपल्याला माहिती आहे, लिंबू, व्हिनेगर, चव कशी असते?
आंबट.
अगदी. आणि रासायनिक भाषेत सांगायचं तर?
हम्म अ, स्रोत सांगतात की ते निळ्या लिटमस पेपरला लाल करतात.
हो, आणि पाण्यात विरघळल्यावर एच प्लस आयन देतात, हायड्रोजन आयन.
अच्छा, पण सगळी आम्ल सारखी नसतात, बरोबर?
नाही, अजिबात नाही. काही असतात प्रबल, म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड्स.
स्ट्रॉंग म्हणजे जी पाण्यात पूर्णपणे विरघळतात आणि खूप जास्त एच प्लस आयन देतात.
म्हणजे?
उदाहरणार्थ hydrochloric acid H C L किंवा sulphuric acid H two S O four.
H two S O four, त्याला तर रसायनांचा राजा म्हणतात असं ऐकलंय.
हो, म्हणतात, कारण ते खूप महत्वाचे रसायन आहे उद्योगांमध्ये वगैरे.
आणि दुसरीकडे, म्हणजे जे स्ट्रॉंग नाहीत ते?
ते विरल आम्ल म्हणजे वीक ॲसिड्स, जसं विनेगरमधलं ॲसेटिक ॲसिड किंवा लिंबूतलं सायट्रिक ॲसिड.
हे कमी एच प्लस आयन देतात मग.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच ते प्रबल आम्लांएवढे धोकादायक नसतात. प्रबळ आम्ल खूप दाहक असू शकतात, म्हणजे त्वचेला वगैरे इजा करू शकतात.
हो, म्हणजे काळजी घ्यावी लागते वापरताना.
नक्कीच. पण गंमत बघा, तेच एच सी एल जेवढा प्रबळ आहे ते आपल्या जठरात अन्न पचवायला मदत करतं.
अरे हो, कमाल आहे. एकाच रसायनाचे किती वेगळे उपयोग. टॉयलेट क्लीनरमध्ये पण असतं बहुतेक एच सी एल.
हो, असतं. अर्थात वेगवेगळ्या तीव्रतेनुसार वापर होतो.
आता आम्लांच्या विरुद्ध गुणधर्म असणाऱ्या पदार्थांबद्दल बोलूया. आम्लारी म्हणजे बेसिस.
हं, आम्लारी.
यांची चव तुरट किंवा कडू असते असं म्हणतात. आणि स्पर्श कसा असतो? साबणासारखा.
बुळबुळीत. बरोबर. आणि ते लाल लिटमसला निळं करतात, आम्लांच्या अगदी उलट.
आणि पाण्यात विरघळल्यावर?
ते हायड्रॉक्साईड आयन देतात, ओ एच मायनस आयन. आणि ज्या आम्लारी पाण्यात सहज विरघळतात त्यांना अल्कली म्हणतात.
अच्छा, अल्कली. मग यात पण स्ट्रॉंग आणि वीक असं असतं का?
हो, नक्कीच. प्रबल आम्लारीचं उदाहरण म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड N A O H. याला कॉस्टिक सोडा पण म्हणतात.
आणि वीक, विरल आम्लारी?
कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे चुना, C A O H two.
एक मिनिट, म्हणजे प्रबळ आम्लारी पण दाहक असू शकतात, जशा प्रबळ आम्ल असतात?
अगदी, दोन्ही टोकं धोकादायक असू शकतात. एन ए ओ एच पण त्वचेसाठी हानिकारक असू शकतं.
बापरे.
पण उपयोग तर खूप आहे त्यांचे पण. N A O H साबण आणि डिटर्जंटमध्ये वापरतात ना?
हो, आणि चुना म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड भिंतींना लावायला किंवा शेतीत मातीची आम्लता कमी करायला वापरतात.
आणि ते ॲसिडिटी होते तेव्हा जे औषध घेतात, मिल्क ऑफ मॅग्नेशिया.
हो, magnesium hydroxide, M G O H two, ते पण एक आम्लारीच आहे, विरल आम्लारी.
म्हणजे ॲसिडिटी म्हणजे पोटातलं आम्ल वाढल्यावर आपण ते कमी करायला आम्लारी घेतो.
बरोबर. हीच तर गंमत आहे. या अभिक्रियेला उदासीनीकरण म्हणतात, न्यूट्रलायझेशन.
उदासीनीकरण म्हणजे आम्ल आणि आम्लारी एकत्र आले की
ते एकमेकांचे गुणधर्म नाहीसे करतात आणि काय तयार होतं? क्षार आणि पाणी.
क्षार म्हणजे सॉल्ट.
हो. सगळ्यात साधं उदाहरण म्हणजे एच सी एल आणि N A O H एकत्र आले की N A C L म्हणजे आपलं साधं मीठ तयार होतं आणि पाणी.
अच्छा, म्हणजे आपण जे मीठ खातो ते असं तयार होतं. पण क्षार म्हणजे फक्त मीठच नाही ना?
नाही नाही, क्षारांचे पण प्रकार आहेत. काही क्षार उदासीन असतात म्हणजे न्यूट्रल, जसं N A C L.
हम्म.
काही आम्लधर्मी असतात, ॲसिडिक, तर काही आम्लारीधर्मी, बेसिक.
हे कशावरून ठरतं?
हे अवलंबून असतं की कोणतं आम्ल आणि कोणती आम्लारी एकत्र आलीय. म्हणजे दोन्ही स्ट्रॉंग असतील तर उदासीन क्षार, पण एक स्ट्रॉंग आणि एक वीक असेल तर
तर क्षार थोडा आम्लधर्मी किंवा आम्लारीधर्मी असू शकतो.
अगदी बरोबर. उदाहरणार्थ ammonium chloride, N H four C L, आम्लधर्मी क्षार आहे आणि धुण्याचा सोडा म्हणजे sodium carbonate, N A two C O three, तो आम्लारीधर्मी क्षार आहे.
अरे वा, किती बारकावे आहेत. आणि खाण्याचा soda, baking soda?
Sodium bicarbonate, N A H C O three, तो पण एक क्षारच आहे. त्याचा उपयोग बेकिंगमध्ये आणि अँटासिड म्हणून पण होतो.
म्हणजे मीठ, खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा हे सगळे क्षारच आणि उपयोग किती वेगळे.
बरोबर. आता हे सगळं आम्लधर्मी आहे की आम्लारीधर्मी हे मोजायचं कसं?
त्यासाठी पीएच स्केल वापरतात ना?
अगदी. पीएच स्केल शून्य ते चौदा पर्यंत.
सात म्हणजे न्यूट्रल, उदासीन, जसं शुद्ध पाणी.
हो, आणि सातपेक्षा कमी पीएच म्हणजे आम्लधर्मी, ॲसिडिक.
आणि सातपेक्षा जास्त म्हणजे आम्लारी धर्मी, बेसिक किंवा अल्कलाईन.
परफेक्ट.
आणि आपल्या रोजच्या आयुष्यात या पीएचला किती महत्व आहे?
खूप जास्त. आपल्या जठरातला पीएच किती कमी असतो? साधारण एक पॉईंट दोन.
बापरे, इतका कमी? आणि तोंडाच्या लाळेचा पीएच?
तो साधारण साडेसात असतो. पण जर आपण खूप गोड खाल्लं किंवा आम्लयुक्त पेय घेतली तर तोंडाचा पीएच कमी होतो. पाच पॉईंट पाचच्या खाली गेला की
की दात किडायला लागतात.
बरोबर. तसंच मातीचा पीएच पण महत्वाचा असतो.
पिकांच्या वाढीसाठी योग्य पीएच लागतो.
म्हणजे हे पीएचचं संतुलन खूप नाजूक आणि महत्वाचं आहे.
अगदी खरंय.
तर मग या सगळ्या चर्चेतनं आपण काय शिकलो? आम्ल, आम्लारी आणि क्षार हे फक्त केमिस्ट्रीच्या पुस्तकातले शब्द नाहीयेत.
नाही, ते आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहेत. आपल्या जेवणात, घरातल्या स्वच्छतेच्या वस्तूंमध्ये, शेतीत, आपल्या शरीरात सुद्धा.
त्यांचे गुणधर्म, त्यांचे पीएच पातळी या सगळ्याचा त्यांच्या वापरावर परिणाम होतो.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
आपण बघितलं की ॲसिडिटी झाली की आपण अँटॅसिड घेतो, म्हणजे अम्लारी वापरून पोटातील आम्लाचं उदासीनीकरण करतो.
हो.
हे तात्पुरतं गरजेचं असलं तरी शरीराच्या नैसर्गिक पीएच संतुलनात असे बाहेरून वारंवार बदल घडवून आणण्याचे काही दीर्घकालीन परिणाम असू शकतात का?
हम्म, म्हणजे ज्याचा आपण सहसा विचार करत नाही.
बरोबर. यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.